सहलीसाठी लागणारे सर्व कागदपत्रे, प्रस्ताव कसा करावा, महत्त्वाच्या सूचना या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक सहल म्हटलं की ही विद्यार्थी ते शिक्षकांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाची पर्वणी. शैक्षणिक सहलीमध्ये विद्यार्थ्यांना विविध ऐतिहासिक, भौगोलिक स्थानांना भेट देऊन आपण त्यांच्या आयुष्यामध्ये एक अविस्मरणीय असा क्षण साठवून ठेवू शकतो की जो त्याच्या कायम स्मरणात राहू शकतो. त्यासाठी आपल्याला शैक्षणिक सहल नेताना सर्वात महत्त्वाचा अडचणीचा सामना करावा लागतो ते म्हणजे कागदपत्रांचा. तर आपण सहल नेताना जे कागदपत्र आवश्यक आहे त्या कागदपत्रांची फाईल कशी करायची आणि कोणते कागदपत्र पाहिजेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. बघा, जोडपत्र असुधारित महाराष्ट्र राज्य परिवहन नैमित्तिक करारावर बस गाडी भाड्याने मागणी करायचा अर्जाचा नमुना, अशा प्रकारचा अर्जाचा नमुना आहे. प्रति आगार व्यवस्थापक राप, आपण ज्या तालुक्यामध्ये किंवा ज्या आगाराशी आपण अर्ज करणार आहोत त्या आगाराचे इथे नाव लिहायचं आहे. बस गाड्या भाड्याने देण्याबाबतच्या महाराष्ट्र मार्ग परिवहनाने ठरवलेल्या नियम व कार्यपद्धतीनुसार कमाल आसन संख्या, इथं तुम्हाला जे एक बस पाहिजे असेल तर त्या बसमध्ये किती विद्यार्थी बसतात ती संख्या इथं लिहावं लागेल. असलेली बसगाड्यापासून रिकाम जागापर्यंत फेरी करण्याचा अशा प्रकारचा हा थोडासा अस्पष्ट आहे. तपशील खालीलप्रमाणे. क, भाड्याने घेणाऱ्याचे पूर्ण नाव व पूर्ण पत्ता. आता इथं मुख्याध्यापकाने आपले संपूर्ण नाव, आपल्या शाळेचं नाव आणि पत्ता लिहायचा आहे. ख, बसगाड्या पाहिजे असतील ती तारीख व वेळ. जर एक गाडी पाहिजे असेल तर बसगाडी, एकापेक्षा जास्त गाड्या पाहिजे असेल तर बसगाड्या आणि त्याची तारीख आपल्याला लिहायची आणि वेळ लिहायची आहे. ग, भाड्याने घेणाऱ्या लोकांना जिथून घेऊन जायचे ते ठिकाण, म्हणजे आपल्याला आपल्या शाळेच्या गावाचं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. घ, अनुसरावयाचा मार्गाचा पूर्ण तपशील. ज्या ठिकाणी आपल्याला शैक्षणिक सहल न्यायची आहे तो मार्ग आपल्याला यासमोर लिहायचा आहे. प्रवासी मार्गाचे अंदाजे किलोमीटर अंतर, मोबाईलवरील गुगल मॅपच्या साहाय्याने अंदाजे अंतर काढून तिथं तुम्हाला अंदाजे किलोमीटर लिहायचे आहे. च, केवळ मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचायचे आहे की परत आणायचे आहे. जर मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचवायचे असेल तर एकेरी फेरी आणि जर परत आणायचे असेल तर दुहेरी फेरी. शक्यतोवर शैक्षणिक सहल ही दुहेरी फेरीचीच असते, म्हणजे इच्छितस्थळी नेणे आणि परत आणणे, म्हणून इथं आपण दुहेरी फेरी लिहायची आहे. छ प्रवास केव्हा पूर्ण होण्याची अपेक्षा आहे ती तारीख व वेळ. ज्या दिवशी आपल्याला परत यायचं आहे ती तारीख इथं आपल्याला नोंदवायची आहे. म्हणजे आपली सहल एक दिवस आहे, 2 दिवस आहे, हे आपल्याला आपण अगोदरच त्याचं नियोजन करून ठरवूनच आपण सहल नेत असतो, तर ती तारीख आणि वेळ इथे लिहायची आहे. आणि विशेष शेरा, आपण कसे शैक्षणिक सहल कशा संदर्भात, कशा विषयासंदर्भात नेत आहोत, कोण्या ठिकाणी नेत आहोत, तो त्याबद्दलचा एक विशेष शेरा इथं नमूद करायचा आहे. त्यानंतर दुसरा अर्ज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे विभाग अशा विभागाच्या नुसार हा अर्ज आहे. दिनांक, ठिकाण, फोन, प्रति आगार व्यवस्थापक राप, आपण ज्या आगार व्यवस्थापकांना अर्ज करणार आहे त्या गावाचं नाव, विषय नैमित्तिक बस करारावर बसगाडी गाड्या सवलतीच्या दरात मिळण्याबाबत. महोदय, आमची शाळा ही सरकारमान्य आहे व तिचा नोंदणी क्रमांक इथे आपला युडायस क्रमांक लिहायचा आहे व शाळेची पटसंख्या, आपण जेवढे विद्यार्थी नेणार आहोत किंवा आपल्या शाळेची पटसंख्या इथं नोंदवायची आहे. आमची शाळा महाविद्यालयात सध्या शिकत असलेले विद्यार्थी शैक्षणिक सहलीकरता आपल्या गावापासून तर ज्या ठिकाणी न्यायचं आहे ते अंतर व परत परत ज्या ठिकाणून आपल्याला परत यायचं आहे असा प्रवास करणार आहेत. आमच्यासोबत जोडलेल्या 2 प्रतीतील यादीमध्ये सर्व शिक्षक व विद्यार्थी आमच्या शाळेतील महाविद्यालयातील आहेत. तथापि या शाळेच्या महाविद्यालयाच्या बाहेरील कोणतीही व्यक्ती आमच्याबरोबर प्रवास करताना आढळल्यास प्रवासाची पूर्ण रक्कम विना सवलतीने आकारली जाईल व आम्हाला प्रासंगिक कराची सवलत यापुढे कधीही मिळणार नाही. तसेच नैमित्तिक करारापोटी भरलेल्या रकमेपेक्षा बिल जादा झाल्यास झालेली रक्कम आम्ही नैमित्तिक करार पूर्ण झाल्यानंतर 2 दिवसात भरू. सवलतीच्या दरात येणाऱ्या फक्त आमच्या शाळेतील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची खालीलप्रमाणे. आता आपल्याला इथं जन्मतारीख आणि जन्मतारखेच्या अनुसार त्यांचे वय काढून अ 12 वर्षाच्या आतील विद्यार्थी किती, ब 12 वर्षाचे पुढील विद्यार्थी किती, एकूण शिक्षक शिक्षिका शिपायासह आणि ड एकूण अ ब क याची संपूर्ण संख्या इथं आपल्याला नोंदवायची आहे. सोबत शाळा महाविद्यालय शिक्का. आता इथं विद्यार्थ्यांची आपल्याला सवलतीच्या दरात प्रवास करणारे विद्यार्थी शिक्षक यांची यादी 2 प्रतीत दिलेल्या नमुन्यामध्ये अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, इयत्ता, जन्मतारीख, वय वर्ष, पूर्ण महिने अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याची शिक्षकाची इथं आपल्याला यादी करायची आहे. नियम: सवलतीच्या दराकरता 12 वर्षाच्या आतील विद्यार्थी प्रमाणे, 12 वर्षाचे पुढील विद्यार्थीप्रमाणे. सोबत जोडलेल्या 2 प्रतीतील यादी कोणतेही बदल केले जाणार याची नोंद घ्यावी. अशा प्रकारच्या यादी आपल्याला 2 प्रतीत तयार करायच्या आहे.
प्रति मुख्याध्यापक जीप शाळा, आपल्या शाळेचं नाव, तालुका, जिल्हा. विषय शैक्षणिक सहलीस परवानगीबाबत. संदर्भ मुख्याध्यापक जीप प्राथमिक शाळा, इथं आपलं पूर्ण नाव, शाळेचा पूर्ण पत्ता. उपरोक्त विषय या संदर्भानुसार खाली नमूद केलेल्या अटीस राहून सहल आयोजित करण्यास परवानगी देण्यात येत आहे. सहल आयोजनासाठी केवळ शासकीय वाहनाचाच वापर करावा. 2. यापूर्वी आयोजित केलेल्या सहलीचा खर्च जमा खर्च सादर करावा. 3. सदर शैक्षणिक आयोजित करण्यापूर्वी पूर्वतयारी म्हणून विद्यार्थी यादी, शाळेतील सहभाग शिक्षक यादी व अन्य तपशील सादर करावा. 4. मुली सहभागी असतील तर त्यांची व्यवस्थासाठी महिला शिक्षकांचा सहभाग असावा. 5. सहल आयोजनानंतर सहलीचा जमा खर्च ठेवून हिशेब कार्यालयास व पालकांना अवगत केला जाईल. 6. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या शिक्षकावर सोपवली असेल त्यांच्यावर निश्चित केली जाईल. 7. सहलीदरम्यान कोणतीही अनुचित घटना प्रकार घडू नये याची दक्षता घेतली जाईल. 8. सहल आयोजक, शिक्षक, व्यवस्थापक, शिक्षक यांच्यावर सहल यशस्वीपणे पार पाडण्याची त्याचप्रमाणे घडलेल्या अनपेक्षित घटनेची जबाबदारी निश्चित करण्यात येईल. 9. संबंधित विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे पालकाचे ताब्यात सहल संपेपर्यंत सुपूर्द करणेपर्यंत सर्वस्वी जबाबदारी संबंधिताची असेल. 10. शैक्षणिक सहलीदरम्यान मुक्काम करायचा असेल तर निवास व्यवस्था चोखपणे ठेवणे गरजेचे आहे. 11. विद्यार्थ्यांचा प्रवास सुरू करते वेळेची उपस्थिती व प्रवास संपल्यानंतरची उपस्थिती संबंधितांना तसेच प्रवास दरम्यान वेळोवेळी पडताळणी करावी. 12. मुख्याध्यापक, ज्येष्ठ शिक्षकांनी वेळोवेळी सहल प्रमुखांशी संपर्क ठेवून सहल व्यवस्थेचा आढावा घेतला जावा. 13. आपले सहल प्रवास संपेनंतर सहलीचा अहवाल तात्काळ या कार्यालयात सादर करावा. 14. वरील अटीचा अधीन राहण्याचे गृहीत धरून परवानगी देण्यात येत आहे. अर्ज. आता आपल्याला गटशिक्षक यांना पण अर्ज करायचा आहे. त्याचा नमुना वर आपल्या शाळेचं नाव, दिनांक, प्रति माननीय गटशिक्षणाधिकारी साहेब, पंचायत समिती जी असेल ते, तालुका, जिल्हा. विषय सहलीस जाण्यास परवानगी मिळण्याबाबत. मुख्याध्यापक, आपल्या संपूर्ण शाळेचं नाव व पत्ता. महोदय, वरील विषयास अनुसरून जीपो प्राथमिक शाळा, आपल्या केंद्राचं नाव, तालुका, पूर्ण पत्ता, आमच्या शाळेची शैक्षणिक सहल ज्या ठिकाणी जाणार आहे त्या गावाचे नाव, किती दिवस मुक्कामी असेल तर मुक्काम, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसने जाणार आहे. सोबत त्या नमुन्यात सहलीसाठी शाळा व्यवस्थापन समिती, आपल्या शाळेचं नाव यांच्या सहलीस परवानगीचे ठराव मंजुरीचे पत्र, सहलीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी, पालकाचे संमतीपत्रे, सोबत जाणाऱ्या शिक्षण यादी जोडली आहे. तरी सहलीत जाण्यासाठी परवानगी मिळावी ही विनंती. अशा प्रकारचा माननीय गट शिक्षणाधिकारी यांना अर्ज लिहून शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावाची प्रत, सहलीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्याची यादी आणि पालकाचे संमतीपत्र असा अर्ज आपल्याला BO यांना करायचा आहे. आता पालकांची संमती कशी घ्यायची त्या संबंधीचा नमुना, सहलीसाठी पालकांना सूचना, शैक्षणिक सहल, इथं शैक्षणिक वर्ष लिहायचे आहे. 1. शैक्षणिक सहल दिनांक तारीख, जीप प्राथमिक शाळा शाळेचं नाव, येथून पहाटे केव्हा निघणार तो वेळ, तरी आपल्या पाल्यांना रिकामी जागा वाजता उपस्थित ठेवावे. 2. सहल रिकामी जागा दिवस मुक्कामी असल्याने आवश्यक साहित्य मुलांबरोबर द्यावे. पहिल्या दिवशी जेवण सोबत द्यावे. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला सहलीसाठी न्यावायची आहे त्या ठिकाणी किती दिवस न्यायचे आहे किंवा मुक्काम आहे का अशी नोंद करायची आहे. सहलीची ठिकाणे संपूर्ण सहली ठिकाणी नोंदवावी. 4. विद्यार्थीसोबत किमती वस्तू, मोबाईल, कॅमेरा इत्यादी देऊ नये. 5. विद्यार्थ्यांना सहलीसाठी शाळेत आणण्याची व सहलीनंतर शाळेतून परत घरी नेण्याची जबाबदारी पालकांची राहील. दिनांक 6 रोजी सहलच्या सुमारास शाळेत येईल. 7. सहलीच्या काळात खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. जे जे शिक्षक आपल्यासोबत आहेत, सहलीमध्ये जाणार आहेत, त्यांचे नावे आणि त्यांचा मोबाईल क्रमांक हा पालकांना द्यावायचा आहे. अशा प्रकारचे पालकांकडून सहलीसाठी विद्यार्थ्यांचं संमतीपत्र घ्यावायचं आहे. सहलीत जाण्यासाठी पालकाचे संमतीपत्र. आता पालक आपल्याला संमतीपत्र लिहून देतील. प्रति मुख्याध्यापक जीप प्राथमिक शाळा, शाळेचं संपूर्ण नाव, मी पालकाचं नाव, त्यांचा राहण्याचा पूर्ण पत्ता, त्यांचा पाल्य, त्यांचं जे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये त्यांचं नाव, वर्ग, आपल्या शाळेत शिकत आहे, शाळेची शैक्षणिक सहल, तारीख आणि दिनांक, वार, या दरम्यान या या गावी इतके दिवस मुक्काम जात आहे. त्या सहलीसाठी माझा पाल्य जाऊ इच्छितो तरी त्या सहलीत जाण्यास मी स्वखुशीने व संपूर्ण जबाबदारीने परवानगी देत आहे. सहलीपूर्वी व सहलीनंतर पाल्याची शाळेपर्यंत ने आण करण्याची जबाबदारी माझी राहील. आणि इथं पालकाचं नाव, त्याचा मोबाईल नंबर आणि स्वाक्षरी अशा प्रकारे पालकाकडून संमतीपत्र लिहून घ्यावायचे आहे. विद्यार्थ्याची यादी कशा प्रकारे करायची आहे तर शैक्षणिक सहल व शैक्षणिक वर्ष इथं नोंदवायचं आहे. विद्यार्थ्यांची यादी, आपल्या संपूर्ण शाळेचा पत्ता, अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, लिंग, इयत्ता, जन्मतारीख, वय आणि वर्ष इथं आपल्याला काढायचे आहे. काही शेरा असल्यास शेरा नोंदवायचा आहे, 12 वर्षाआतील, 12 वर्ष बाहेरील. त्यानंतर शैक्षणिक सहल जमा खर्चाचा तपशील, शाळेचं नाव, प्रतिविद्यार्थी शैक्षणिक सहल फी, एकूण विद्यार्थी संख्या, एकूण जमा फी रक्कम आणि खर्च कसा कसा केला तर या खर्चाचा तपशील इथं आपल्याला नोंदवायचा आहे, एकूण जमा आणि एकूण खर्च. अशा प्रकारे शैक्षणिक सहल जे आपल्याला काढावायची आहे त्यासंबंधी अशा प्रकारचा प्रस्ताव आपल्याला तयार करायचा आहे. धन्यवाद.